फक्त मराठी, फक्त मराठी.
घेऊन जा एक झोका.
बरं, हो हो, बरं बरं.
सांगितलंस त्याला? काय म्हणाला तो?
लवकर येईन म्हणालाय.
अरे लवकर म्हणजे उद्या ये असं सांगितलंस ना त्याला?
नाही, तसं नाही बोललो मी, पण
अरे काय तू सतीश दादा, अरे दोन दिवसांसाठी गेला होता ना मुंबईला तो, त्याला ठासून सांगायचं उद्याच्या उद्या ये म्हणून. अरे काय अरे हो हो काय सतीश दादा, फोन करता फोन कर.
हा, हो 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 हो
अरे अजिंक्यच्या निरोपाशिवाय घरी गेलो ना, आई मला वाटेल तसं बोलेल. तिच्या बोलण्याचं मला काय वाटत नाही रे, ती सतत मला बोलतच असते आणि मी सतत ऐकतच असतो. अक्कादांचं काय मग? फोन कर, फोन कर, हे घे, फोन कर, फोन कर, रिडायल कर. अरे रिडायल कर, बघ बघ लागेल आता फोन.
हा.
कोणाचा फोन आता? सतीश दादा. हॅलो, हा दादा बोल, कसा आहेस, काय झालं?
अरे आजू, काही नाही रे, म्हणजे कधी येणार ते नाही सांगितलंस. आता चार दिवस झाले तू जाऊन ना, मग कधी येणार ते सगळे विचारतायत.
दादा येतो ना मी, इथलं काम झालं की लगेच परत येतो.
Aju, hey, are you there?
Hello hello, हा दादा, दादा इथे ऐकू नाही येते नीट.
हॅलो.
हा हा, नाही नाही, मी अगदी बरा आहे. नाही नाही, एवढ्यांदा फोन करण्याची काही गरज नाही, मी मी येतो ना इथलं काम झालं की.
नाही नाही रे, तसं काही नाही रे. पण
अरे सतीश दादा, ठासून ठासून सांग त्याला ये म्हणून.
हो, म्हणजे काय माहिती ना.
हा बोल ना दादा, ऐकतोय मी, बोल बोल.
हा, अरे अरे काही नाही रे, सगळ्यांना आठवण येते तुझी.
Aju, answer me please. Are you going for shopping?
Hello hello, हा दादा आवाज येत नाहीये, मी तुला थोड्या वेळाने फोन करतो. हा बाय.
दादा, आता मला नीट आठवून सांग, गेल्या काही दिवसामध्ये, रादर गेल्या महिन्यामध्ये तुझं कोणाशी भांडण झालं होतं?
भाऊजी, ह्यांचं भांडण झालंय अशी हजारभर लोक तरी निघतील आपल्या गावात. आजूबाजूच्या गावातली वेगळीच. किती वेळा यांना सांगितलं आपल्या रागाला जरा आवर घालत चला, लोक शांत ठेवा, पण नाही, यांचं आपलं तेच. काही झालं की अक्कादा घेतायत सावरून, घेतायत सांभाळून. यांचं आपलं येरे माझ्या मागल्या.
तू जरा गप्प राहा.
मी गप्प बसू? कशी गप्प बसू? इथे माझं कुंकूपणाला लागलंय. माझंच मिलीचं चुकलं. मी यांना बाब्याबद्दल सांगितलं आणि सगळं प्रकरण उद्भवलं.
झालं का तुझं गुऱ्हाळ सुरू?
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक काम करूया, मी बाहेर जाऊन थांबतो. तुमची बौद्धिक चर्चा आटोपली की मला बोलवा, चालेल?
बरं दादा, आपण जरी असं मानलं की या सगळ्यामध्ये त्या व्यंकटेशचा डाव आहे, तुला अडकवण्यासाठी त्याने हे सगळं केलंय, आपण मानलं, तरी मग त्या बाब्याचा चेहरा विद्रूप करण्याचं काय कारण आहे? खरं म्हणजे बाब्याला मारण्यामध्ये त्याचा काहीच फायदा नाहीये, उलट बाब्याला जिवंत ठेवण्यामध्ये त्याचा फायदा आहे, नाही का?
अरे पण बाब्या जिवंत कुठे आहे? आणि जर का तो जिवंत आहे तर मी आत काय?
तोच तर प्रश्न आहे. पण मग बाब्याचा चेहरा विद्रूप अगदी न ओळखण्या इतपत करण्याचा हेतू काय? काय याचा अर्थ बाब्या जिवंत आहे आणि त्याचा चेहरा विद्रूप केलाय त्या प्रेताचा, याचा अर्थ तो बाब्या नाहीये, तो बाब्या आहे असं कोणाला तरी भासवायचंय. किंवा मग किंवा मग दुसऱ्याच कोणीतरी तिसऱ्याच कोणाचा तरी खून केलेला आहे आणि लोकांना वाटतं तो बाब्या आहे. प्रश्न आता असा आहे की बाब्या कुठे? बाब्या जर जिवंत आहे तर बाब्या कुठे आहे? तीन चार दिवसामध्ये गावात त्याला कोणी बघितलंही नाहीये.
तो हॉस्पिटलमध्ये असेल.
नाही, तो हॉस्पिटलमध्ये नाहीये. आणि आपल्याला आता एक सिद्ध करायचं आहे की त्या माणसाचा मृत्यू झाला त्यावेळी तू तिथे नव्हतास.
मी सांगितलं माझ्यासोबत होते म्हणून. भाऊजी, हे मला पूजेला बोलवण्यासाठी माळावर आले होते ना, मग ते तिथे असतीलच कसे?
हा चांगला मुद्दा आहे. वहिनी, दादा तुम्हाला माळावर किती वाजता भेटला होता याची वेळ आठवण्याचा प्रयत्न करा, ती वेळ आठवून ठेवा. एकदा मयताच्या मृत्यूची वेळ ठरली ना की आपल्याला कळली की सगळ्या गोष्टी क्लिअर होतात.
पण मृत्यूची वेळ कशी कळणार भाऊजी?
सिंपल, पोस्टमॉर्टम रिपोर्टवरून. तो रिपोर्ट एकदा हाती पडला की मृत्यूची वेळ कळेल, मृत्यू कोणाचा झालाय, मयत इसम कोण आहे, बाब्या आहे का तिसराच कोणी माणूस आहे तेही कळेल. फक्त तो रिपोर्ट लवकरात लवकर हाती यायला पाहिजे.